आपण पाहत आहोत विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज.
लातूर -उमरगा रोडवर थांबलेल्या दुचाकीला पाठीमागून कारची धडक, एक गंभीर जखमी. लातूर -उमरगा रोडवर थांबलेल्या दुचाकीला लातूरकडून येणाऱ्या कारने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिल्याने एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना दिनांक दहा रोजी रात्री ठीक आठ वाजता घडली आहे. लातूरकडून उमरग्याकडे येणारी कार क्रमांक एम एच एकोणीस सी झेड अकरा बावन्नने थांबलेल्या मोटारसायकल क्रमांक एम एच पंचवीस ए ए सेहेचाळीस अडतीसला जोरदार धडक दिल्याने मोटारसायकल चालक शिवाजी बाबुराव कुंभार, वय वर्ष चाळीस, राहणार कोरेगाववाडी हा गंभीर जखमी झाला आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथे अपघातग्रस्तांच्या मदतीला मोफत असलेली सद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धामची रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल होऊन जखमीला विश्वेश्वर हॉस्पिटल उमरगा येथे दाखल केले असल्याची माहिती रुग्णवाहिका चालक शेषेराव लवटे यांनी दिली आहे. उमरगा प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी विश्वविनायक न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.